विजय प्राप्त केला आज, काय सांगाल?
आज संपूर्ण संभाजीनगरमध्ये भारतीय जनता पार्टीची पूर्ण सत्ता आली आणि माननीय देवाभाऊचा विकास आणि सावे साहेब, डॉक्टर साहेब, संजूभाऊ केणेकर, शितोळे साहेब यांची मेहनत आणि सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे आज संभाजीनगरवर भगवा फडकला. नक्कीच जो विश्वास संभाजी नगरकरांनी आमच्यावर सर्वांवर दाखवला, त्याच्यावर सार्थ उतरून जे काही आमच्यावर जे काही कामाचे आम्ही आश्वासन दिलेले 100% ते आम्ही ते पूर्ण करू, एवढंच मी आजच्या या विजयाप्रसंगी सांगतो आणि सर्व संभाजीनगरकरांचं मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला एवढं प्रचंड बहुमत दिलं, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचं.
आपल्या पॅनलमध्ये पूर्ण पॅनल निवडून होता, तिघाच निवडून आलेले, कसं बघता याकडे?
त्याच्याबद्दल एका डोळ्यामध्ये अश्रू, एका डोळ्यामध्ये आनंद आहे.
पडला आपण?
एक सागर पाले चांगला कार्यकर्ता, पण नक्कीच पक्षात येणाऱ्या याच्यामध्ये निवडणुकीत यश अपयश असतं, पण नक्कीच त्याला सुद्धा येणाऱ्या काळामध्ये चांगलं भविष्य राहील, यामध्ये माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही आहे.